लेकीचं थाटामाटात लग्न करून दिलं तरी आईवडिलांच्या जीवाला जोपर्यंत तिच्या आयुष्यामध्ये नवीन पाहुण्याचं आगमन होत नाही तोवर चैन नसते. अशीच ही पहिलटकरीण जी आहे तिच्या सूक्ष्म भावना, तिचे लाडकोड कोण कोण पुरवत आहे, तिच्या हालचालीत कोणता बदल झाला आहे, तिच्या आवडीनिवडी कोणत्या, याचं बारकाईने निरीक्षण या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला पाहायला मिळते. पाहूया ही स्त्री काय म्हणते. पहिल्यानं ग गरभिनं हिला अन्नाची वान, पाठच्या बहिणीसाठी बंधू झाला बागवान. पहिल्यानी ग गरबीन तोंडा दिस लालाई, आत्याबाई पुस कोण्या महिन्यात नहाली. पहिल्यानं ग गरबीन हिला अन्नाची शिसारी, जवळ पानाची पेटारी अन कंथ फोडितो सुपारी. पहिल्यानं गरबीन आई बापाला लाजती, घोळं धरून वागती. पहिल्यानं गरबीन खावं वाटलं काय, लेकी माहेराला जाय. पहिल्यानं गरबीन खावं वाटलं उंबर, राजस बंधवान शेला बांधिला कंबर. पहिल्यानं गरबीन खावं वाटलं बेसन, नेनंते साळूबाई गर्भ पोराचा असन. पहिल्यानं गरबीन कंथ पुसतो चोरून, खाऊ वाटलं नारळ कोरून साखर भरून. किती सुंदर या गर्भवती मुलीचे डोहाळे पुरवण्यासाठी तिचा भाऊ, तिची सासू, तिची आई, तिचा पती सगळेजण अगदी आपापल्या परीने तिच्या सगळ्या इच्छा पुरवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अगदी डोळ्यासमोर तंतोतंत पहिलटकरीण गर्भवती स्त्री आपल्या डोळ्यासमोर या जात्यावरच्या ओवीमधून उभी राहताना दिसते.